मस्तपैकी.
सर्व त्यांची आखणी करून मुघलांची मारत असतील.
तेच मला पण तेच वाटलेलं, कारण आतमध्ये 50 जण असे राहू शकतात. हा. यो बिबट्या मामा,
हे काय दिसत नाही.
ते समज बिबट्या आला तर
कशाला तू सांगितलं ना,
पायऱ्या मोठ्या. नमस्कार मित्रांनो, तुमचं sahyadri ved या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी आलो आहे की जिथे म्हणतात ना महाराष्ट्रातील कठीण किल्ला, तो हा बघा मित्रांनो, हा कलावंतीण दुर्ग, हा बघा कलावंतीण दुर्ग हा प्रबळमाची. मित्रांनो, तोच आपण आज सर करणार आहोत, बघणार आहोत. खरंच कठीण आहे यूट्यूबवरती बघून की नॉर्मल नॉर्मल आहे. आणि खरं तर आम्ही काल रात्री निघालो 12 12:30 वाजता आणि आता वाजलेत 6, 6:15 झालेत. आणि आता इथे खाली आम्ही बेसला आलो आहे कलावंतीण दुर्गाच्या. तिथे पार्किंग वगैरे आहे, तिथे पार्किंगचे आता चार्ज काय आहे ते देतो, चहा पितो, थोडी थंडी जाम आहे आणि आपला प्रवास चालू. मस्त चहा होती, एक नंबर चहा. त्या काकीने मस्त आलं वगैरे टाकलेलं, जरा थंडी उडाली आमची. आणि आता आम्ही ट्रेक चालू केला इथून. आता तो इमान गेला, इमान म्हणजे विमान, नाही ते इमानाचा शोध लावाल.
झालं.
आता इथून ट्रेक चालू झाला आहे आपला. आ कसला रे आवाज आला
मोबाईलचा.
मोबाईलचा? मला वाटलं ते लहान. कुठून पण चल, एकच आहे
तो पण वरच्या साईडला जाऊ की खालच्या त्या साईडला
वरच्या. हो, तो तिकडनं रस्ता आलाय ना, तो गाडी घेऊन जातो इकडनं वर.
गाडी कुठं जायचं ना आपल्याला?
हो, यो बिबट्या मामा.
कसलं बोंबलो नाही मग.
गावकऱ्यांनी केलेलं आहे, खूप भारी आहे. तसं कचरा साईडनं वगैरे पडला आहे, पण आतमध्ये चांगलं ठेवलेलं आहे. आपला अक्षय भाव, अक्षय.
मग बिबट्या आला तर आता इथं
कशाला तू सांगितलंस ना आयडिया, बोंबलत सुटायची.
बोंबलत सुटायची.
तेच करायचं, खाली जायचं, केलं रिटर्न.
वर नाही खाली धावायचं, गाडी आहे तिकडे, म्हणजे आपण खेडला रिटर्न.
इथनंच इथनंच दर्शन घ्यायचं आणि गप खाली. अरे हा खाली आहे.
इकडनं रस्ता खाली गेलाय आणि आपल्याला इकडनं समोर दिसतोय प्रबळगड दिसतोय पहिला. झाडांमुळं कलावंतीण दुर्ग दिसत नाही. एंट्री होईल आता, झाला दोन्ही दिसत आहेत. मस्त की दोन तीन आपण असे स्टॉल बघितले, दोन रस्ते होते, शॉर्टकटने आलो आपण. वा दम लागला जरा, खडी पण बारीक बारीक आहे. व्ह्यू बघून घ्या. जाऊया आता वरती आपण. चल रे
तर
चल चल. <coughs> मित्रांनो आताच वर आलो, पण तो शॉर्टकट लय महागात पडला, बेकार आहे. असा होते बाहेराला धकधक धकधक करते. हो का, जाम बेकार आहे. <coughs> डॉगेश भाई बघा, हे डॉगेश भाई, हे तर आम्हाला याला वर उशीर झाला. नाश्ता बिस्टा आम्ही केलेला, थांबलेलं, मोबाईल वगैरे चार्जिंगला लावलेला, पण काय लाईट डिम असल्यामुळे मोबाईल स्विच ऑफच झाला. एक मोबाईल डेड संपला.
मोबाईलची
आमच्या मोबाईलची चार्जिंग का होती लाईट, म्हणजे विचार करा 15% डायरेक्ट स्विच ऑफच झाला.
त्यामुळे उशीर वगैरे झाला आम्हाला. आता चाललो वरती, आता वरती जाऊया आणि पुढचा प्रवास चालू करूया. मित्रांनो, आपण निम्मे आलो आहे त्या व्ही आकाराच्या दरीजवळ आणि आपल्याला इथे वैभव स्नॅक्स कॉर्नर भेटलं आहे, तिथे आपण आलो आहे. आणि इथे बघा अक्षय बघा, इथे पण आहे. मी पण बसणार आता त्यावर. आता काय, चला हॅलोच.
भारी मजा येते इथं.
चला मित्रांनो, आपण पण बसूया. सह्याद्री तुला धोका आहे, असं आहे, फुकट आहे. गोलगोल राणी, गोलगोल राणी.
राणी आमचे संकल्प शिगवण मस्तपैकी.
<laughs> आता आपण इथनं खालनं आलोय, इकडनं खालनं आलो. इथे गुफा आहे. आपण पहिलं वर न जाता पहिलं आपण गुफेत जाऊया आणि नंतर वरचं एक्सप्लोअर करूया. चला आपण गुफेत जाऊया. चल मित्रांनो, इथनं वरती चढलो, आपल्याला हे तीन भाऊ भेटले आहेत. भाऊ, तुम्ही कुठचे?
प्रॉपर सातारा.
आता तुमचं नाव कसं?
ओंकार, केवल दादा, प्रेम.
आता आमच्यासोबत तुम्ही पण येताय ना वर?
चला.
चला आज चला. अक्षय भाऊ पुढे आहे. ए काय दिसत नाही. हा, अरे बाप्पू इकडे दाखव रे, हे मागं दाखव, माझ्यावरती मार, वरती दाखव जरा, समोर समोर दाखव. हे रेंज वाढव जरा तिची.
रेंज वाढवलेलीच आहे.
हाय.
काय
हाय, एक मिनिट.
आम्ही आहे आणि अजून एक येतो इकडून, बघा तुम्ही.
हा होते, जमतंय का?
जमते जमते आलं.
अरे बापरे, खूपच मोठी. अरे काय नाही, काय नाही, काय वटवाघळ.
हा, हे इथे वटवाघूळ आहे, उडतंय.
20 एक जण आरामात बसू शकतात ना?
आरामात, पण इथे गुदमरण्याचे चान्सेस खूप आहेत.
हा, चला जाऊया बाहेर, गरमा पण होतोय. चला आलो तसं बाहेर, आतमध्ये बघून आलो मित्रांनो. खूप छोटा आहे. हे बघा, असं बसून बसून याला थाई जाम होतात.
समोरचा व्ह्यू घ्या.
आणि बोगद्यातून असं बाहेर आलो की हा व्ह्यू. हा दादा आले. दादा कसं वाटतंय मग आतमध्ये
जबरदस्त, एकदा नक्की विजिट करा.
तुम्हाला? असं म्हणजे अंदाज काय, कशासाठी वगैरे बांधला असेल?
हे जसं की आता समोरचा तुम्ही निसर्ग पाहताय, आधीच्या काळामध्ये असतील मुघल वगैरे, इथून आपले महाराजांचे मावळे त्याच्यावरती लक्ष ठेवत असतील असं मला वाटतंय. सो त्याच्यानुसार ते सर्व त्यांची आखणी करून मुघलांची मारत असतील.
तेच मला पण तेच वाटलेलं, कारण आतमध्ये 20 एक जण असे राहू शकतात, पण ते आपण नाही राहू शकत. रात्रीच जाऊ आपण वर त्यासाठी. तर दादानो, आता तुम्ही कुठे जाणार आहात इथून?
आम्ही इथून बेस विलेज आहे तिथे जाणार, कारण आम्ही सकाळी 4 वाजता स्टार्ट केलं.
घरपोच सेवा.
आम्ही आता रिटर्न चाललो.
रिटर्न चाललात.
हां, आम्ही रेग्युलर ट्रेक करतो.
ओके, चला मग, भेटल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद दादा, तुझे व्हिडिओ बघत राहतो आम्ही नेहमी.
धन्यवाद धन्यवाद. चला दादा, जय शिवराय.
चला, जय शिवराय, भेटू पुन्हा लवकरच.
हो लवकर. चला दादा, जय शिवराय. <coughs> खोकळा झाला मित्रांनो. गुफेत ना, हे बघा, गुफेत ना असं आपण आता इथनं वरती आलो. इथनं वरती आल्यावर परत एक स्टॉल लागतं, बरोबर स्टॉलच्या डाव्या साईडनी. हे बघा, डेंजर असं इथनं वरती वरती जायचं आहे. आता आईच्या गावात शिडा बघ कशा उभ्या आहेत. इथनं जायचं आहे. हा बघ, हा इकडनं काय बघतोयस? कडक ना? अरे सह्याद्री आहे भावा, नाराज करत नाही. काढू नकोस, लोकांचे आहेत. चला वरती जाऊया आपण मित्रांनो. चला देवताला पाया पडूया. हर हर
महादेव.
पाय ठेवायचा कुठं पण. आता आपण एक हातात मोबाईल आहे, असू दे. आपण मित्रांनो हे बघा, वरती आलो. तुम्हाला अर्धे अर्धे मी स्पॉट दाखवणार आहे. आपण काय रिस्क घेत नाही बसणार जास्त बाबा, आपल्याला घरी जायचं आहे. चला. बघा आता इथनं वरती पायऱ्या मोठ्या आहेत म्हणून जरा त्रास होतो, बाकी काही नाही. एवढं काही भीती वाटत नाही आहे जसं आपल्याला ब्लॉगमध्ये दिसतं यूट्यूबमध्ये प्रत्येक ब्लॉगरचं, पण एवढं काही वाटत नाही. आता जरा वरती जाऊया आणि बघूया. आताशी सुरुवात झाली. चला मित्रांनो, आता आम्हाला आमच्याकडे चार्जिंग पण जरा कमी आहे, त्यामुळं तुम्हाला जास्त काय दाखवत नाही, अर्ध्यात जाऊन दाखवतो तुम्हाला. तर चला भेटू वरतीच. पण काय चान्स नाही बघा, रोपच नाही. आणि तो रोपवाला दादा गेला. आम्ही एवढं एवढं जाऊन बघितलं, म्हणून वरती जाऊ शकतो, पण उतरताना जरा कठीण आहे, म्हणून ते सोडून देते आता आम्ही. तरी खाली आता एकदा फोन लावून बघतो येतोय का म्हणून ते. तर काय बघा, पण बसला मूड जातो असा, एवढ्या लांबून आलं आणि असं होणार आणि वाट लागते मग. त्या साईडने आम्ही पण ट्राय केलं, ह्या साईडने पण केलं, नो पॉसिबल. तर बघू थोडा वेळ थांबू आणि मग बघू. पण फोन लावलेला खाली, ते मगाशी तुम्हाला सांगितलं तसंच रोपवाला दादा आला, तो वरती गेला आहे रोप खाली टाकायला, म्हणजे वरती आता बांधेल आणि खाली टाकेल. एकदा रोप खाली आला की आपण वरती जाऊ, वरना दिसणारा व्ह्यू दाखवू आपण.
माझा एक काढ रे फोटो खाल्ला.
मित्रांनो, फायनली आपला व्हिडिओ संपला आहे. पण मित्रांनो, त्या तुम्हाला नीट काय दाखवता येत नाही आहे, कारण आपले तिन्ही पण मोबाईल स्विच ऑफ झाले. म्हणजे काल रात्री 12 वाजता निघालो होतो आणि आत्ता रात्री 12 वाजता आणि आम्ही आत्ता खेडमध्ये पोचलो आहे. हा बघा, अक्षय गाडीवरतीच आहे. थंडी पण खूप आहे. तुम्हाला जेवढे आम्हाला शॉर्ट दाखवायचे होते तेवढे आम्ही दाखवलेत, पण आपल्याला प्रबळगडावरती जाताच नाही आलं. म्हणजे आम्ही जाऊन आलो, पण शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला दाखवता नाही येणार. त्यासाठी आम्ही पुढच्या महिन्यात परत चाललो आहे, तेव्हा आम्ही प्रबळगड आणि कोणता आपण दुसरा कोणता
करणार.
कुठला कर्नाळा ना, कर्नाळा किल्ला करणार आहोत.
हो.
आणि तिकडनं येता येता जमलं तर आपलं महाडमध्ये चांभारखिंड आहे, तिथे चांभारगड आहे, तिथे जाणार आहोत. असे पुढच्या महिन्यात आम्ही 3 किल्ल्यांचा टार्गेट ठेवणार आहोत आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आहे. आणि तेव्हा असे पार्ट असणार आहेत, भाग करणार आहोत 3 नाही तर 2 भाग होतील. त्या भागमध्ये तुम्हाला आम्ही दाखवू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय शिवराय.